सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
विठ्ठल मंदिरातील दानपेटी चोरीला, घटना कॅमेऱ्यात कैद. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. उरुळी कांचनपासून जवळ असलेल्या प्रति पंढरपूर नावाने ओळख असलेल्या डाळिंब बन, तालुका दौंड येथील विठ्ठल मंदिरामध्ये 20 ते 25 हजार रुपये रक्कम असलेली दानपेटी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी मध्यरात्री 2:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. सदरचा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी डाळिंबनचे सरपंच बजरंग मस्के यांनी यवत पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार डाळिंब येथील श्री विठ्ठल मंदिर दररोज रात्री बंद करण्यात येते. नेहमीप्रमाणे पुजारी शनिवारी दिनांक 7 रोजी मंदिर बंद करून घरी गेले होते. मध्यरात्री 2:15 वाजण्याच्या सुमारास एक अज्ञात चोरट्याने मंदिराचे कुलूप तोडून मंदिरामध्ये प्रवेश केला असल्याचे सीसीटीव्हीमध्ये दिसून येत आहे. यावेळी विठ्ठलाच्या मूर्तीच्या पाठीमागील मखर चांदीची पॉलिश असून मखर म्हणून त्यांनी तोडफोड केली. मंदिरातील दक्षिणा पेटी चोरून नेली असून त्या पेटीतील पैसे घेऊन ती पेटी 200 किमी अंतरावर फेकून देण्यात आली. रविवारी सकाळी पुजारी 6 वाजण्याच्या सुमारास मंदिर उघडून पूजा करण्यासाठी आले असता त्यांना कुलूप तुटून पडल्याचे दिसून आले. दरम्यान आत जाऊन पाहणी केली असता मंदिरातील दक्षिणा पेटी दिसून आली नाही. तसेच चांदीची पॉलिश केलेल्या मखरेची तोडफोड केल्याचेही निदर्शनास आले. या प्रकरणी माहिती घेऊन यवत पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे.